या गोपालमधी गवळी नाचतो.
कोण आहे मालक? तिचं मानपान राहिलेले, छंद राहिलेले. बघ बालका, ती खेळू शकते झाड, पण मी खेळवत नाही.
फिरली होती ना मस्त.
तिला विचार, संचार आला होता का जवळ? आता भरले का अंग? काय होतंय मग? काटा मारतोय ना? तिचं सुवासीचं मान करशील? तिचा येड्याबाईंचा छंद राहिले. आता ती नाचत झाला येईल, पण मला ती नको आता. का? बघ ती आणि चार जणी घेऊन माझी ओटी भर. भरशील का? तिला विचार, आता पण काय जाणवतंय का? आले का सोबतीला कोणी आता? तिचं राहिलंय मानपान, त्यासाठी कुवारिका बालकांना अडचण आहे. भरशील ओटी, 5 जणी भरा ओटी. हे गाणं घे.
गाणं घ्या.
येड्याबायांचं घे, येड्याबायांचं.
येडा येडा बायांचा येडू.
येडुल्या येडुल्या ग बाया माझ्या येडुल्या येडुल्या, येडुल्या येडुल्या ग बाया माझ्या येडुल्या येडुल्या.
शांत कर, शांत कर. मानत्या मानत्या जरा. शांत हो.
जी देते जसं देईल तसं या झाडाचं पण भरलेलं पाहिजे.
बघ आई, भरलेल्या याच्याने आलेली भरलेली देशील. घे पदर. भरलेलं पाहिजे ना? बघ, जसं दाखवील तसं पाहिजे का नको ते सांगायचं. पाणी घ्या.
पाणी घ्या.
बघ, बघ जे दाखवते घे. बघ, ही कोण आहे सांग, हिची ओळख कर. असं झाडाला देशील का? लाईट लाव.
बाबाजी टॉर्च लाव, माझी टॉर्च लाव.
ये इकडं. कोण आहे सोबतीला? कोण आहे सोबतीला? पाहिजे का भरलेलं? झाडाचा रस्ता मोकळं करून देशील. तुझी ओटी भरते, झाडाची ओटी भरशील एकदम शांत रूपाने. कुठे मालक? मालक कोण आहे? इकडं देतो, थांब, येईल ती. जे देवीला मान बोललाय नाही काय देताय, तिच्या नावाने ओटी भराल. हा, ज्याच्यासाठी बोलवत होते हेच आहे का? ज्याच्यासाठी बोलवत होते हेच आहे का? बघा काय याच्यात काय आहे? चित्र काय आहे? ही कोण आहे? ही कोण आहे? त्याला ओळखू. ही कोण आहे उभी? बाई आहे ना? हे कोण आहे? पाहिजे का नको? मग तिची ओटी भराल एकविराची. हा, आता आम्ही हिची भरतोय याच रूपाची. हा, ये देतो. 5 जणी या. हो, ओटीचा सामान एकदम शांत रूपाने. भरलेलं पाहिजे का नको? भरलेलं पाहिजे का नको? आता मांडलच्या काळूबाईचं घे, मांडलच्या काळूबाईचं घे.
मांडर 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 काळूबाईच मांडर, चाफ्याच्या झाडाला फुलबाई आले पांढरे. मांडर मांडर काळूबाईच मांडर, चाफ्याच्या झाडाला फुलबाई आले पांढरे.
बस झाडाला फुल देणार का? देणार आनंदाने. घे तुझं काय देणार आहे ते देणार. जसं तुझं भरलेलं देते तसं झाडाचं भरलेलं द्यायचं. हा, दोन वेळा झालेली घटना.
हो.
किती वेळा?
2
दोन वेळा दिल तर तुम्हाला फुल, पण ते तुम्हाला जाणवलं का? किती वर्ष आहे लग्नाला?
5 5.
वयाच्या दुसऱ्या वर्षी दिलं होतं. समजलं?
हो.
गर्भ केव्हा धुतलं होतं?
हा.
कितव्या वर्षी? कितव्या वर्षी? हा, दुसऱ्या तिसऱ्या, बरोबर आहे.
हा.
द्यायला देते, अपूर्ण का राहिले? माहेर कुठलं?
पांढरीचा वाडा.
हा, आता तिला साकडं घातलं आपण, भरलेलं देईल, पण आपण विसरायचं नाही. इकडे पाहिजे का नको? मग आनंदाने शांत रूपाने घ्यायचं, मोकळ्या मनाने एकदम झाड मोकळं करून जागेवर जा. आधी देईल ती सर्व देणार, द्यायसाठीच आले ती. पहिले मोकळं चल झाड, आरती करा तिला. एक जण एक जण करा. मी भरलेली देते, ती भरलेली देईल, पण तू तिचं भरलेलं द्यायचं. पडल्या होत्या कुठं गाडीवर ना?
हो हो.
हा, चल बाजू बाजू बोला तुम्ही. कुठं पडल्या होत्या?
इथे टाकी भटाच्या खाली.
डोक्याला लागलं होतं का? हा,
हा, आधी जाऊ.
आणि थांबा जरा 2 मिनिट थांबा. त्यानंतर काय घटना घडली? 1 महिन्यात 2 महिन्यात काय झालं?
बहीण ऑफ झाली.
हा, बहीण गेली ना?
बहीण ऑफ झाली. हो.
गेली ना, तिचा जीव इथेच अटकलाय का? काय म्हणून ती आले. मग ते सगळं गेलं पाहिजे का नाही?
हो.
हा, ती लग्न झालेली होती का कुवारी होती?
हो.
हा, तिचा जीव अटकलाय. दोघी जणी आहेत ना त्या, ती एक एक.
हा.
आता मी सगळा मोकळा करून देते, पण जिथं पडला होता ना तिथं जाऊन फल फोडशील का? उतार होता का असा?
हो, उतर.
हा, फल फोडशील?
हा. हो.
वाकण होतं का असं?
हो.
हा, तिच्या पायावर लागलं होतं का?
हो.
हा, बघ आहे मरी माता, बघ या दानकी कुळाची आई, बघ लेकरावर संकट आले दूर कर, बघ त्याच्यावरती बर, बघ जशी मांढरच्या कालूबाईच्या रूपात आले, बघ तशीच रूपात राहू. अपंग कोण यांचं? लंगडा कोण आहे? पाय मोडला असं
भाऊ.
मोडला होता ना? मी सांगतो तेवढं करायचं फक्त. यांना घेऊन माहेरी गावदेवीची ओटी भरायची. हा, झालं झालं, आता शांत बसणार का? सांगतो यांना पित्राचा थोडा येत आहे, देवी येतेच काळूबाई, पण ती पहिले तर जीव अटकलाय म्हणून त्या बहिणीच्या नावाने श्राद्ध किंवा यायला सांगतो. आणि पडली होती तिथं ना थोडं बाहेरचं गडबड होती, ती लागू झाली सगळं.
शांत. गाडी पण स्लो होती.
तुमचं काही नाही, ती घटना तशी घडली. घ्या चला मान घ्या, आधी मोकळं होऊन मान देईल मी, तसं नाही देणार.
ते मी करतो ना. हा सांगा काय काय सांगा, मग मी सांगतो. मला तुम्हाला सर्वांना काय खेळवतोय? खेळायचे कुठं कुठं? इथं खेळू सर्वांना, जी झाडं आहेत त्यांना, पण झाडांना रस्ता मोकळा करून देणार. हा मी देणार, मी द्यायला चालू आहे. आधी तुझा मान घेशील, चल घे. ती इशारा करते ना बरोबर, पण त्यांना अडचण काय आली माहितीये का? जे गाडीवर पडले ना त्यानंतर काही घटना घडल्या आणि त्यांना हे जे आहे ना हे पहिल्यापासून आहे, कुठेतरी पहिल्यापासून आहे. हा म्हणून जाऊन एक लेख करा, ऐकून आहे. अरे बापरे, आडनाव काय?
कोंगेडे.
कोण रे का?
पांढरे.
तुमचा आजारी कोण आहे? आणि पाणी कोणाच्या शरीरात चालतं? मालकाच्या. जरा सांगाल तुम्हाला नंतर मी काय करायचं याच्यानंतर. हा नाही, आधी मला हे भरू दे त्यांचं, मी भरून तिला ते जे पाहिजे ते द्यायचं, मग तुम्ही वटी भरा. हा कुठे गेलं? भरलेलं देवीचं घ्या, तुळजाभवानीचं घ्या.
तुळजाभवानी.
कोणतं माहितीये का? हो, जी याची आहे जोगव्यावली, जी मागते ती जोगवा ती.
चला रे राजानो आपण जाऊ जोगव्याला. चला रे राजानो आपण अरे जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागण्याला. जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागण्याला. हे जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागण्याला. जाऊ जोगव्याला, आईचा जोगवा मागण्याला. हे आईच्या परळीत कुणी वाढले तांदूळ, हे आईच्या परळीत कुणी वाढले तांदूळ, हे वाढले तांदूळ घालू आंबेचा गोंधळ, वाढले तांदूळ घालू आईचा गोंधळ.
आता आल्या स्थानावर जायचं.
हो, हात लावा ना तुम्ही पाच जणी आरती करता वेळेस.
असं या जागेवर जर गेलं तर तुमचं आम्ही मान पूर्ण करणार. तुमची इच्छा आहे जी झाडाची ती पूर्ण करणार. आल्या जागेवर जायचं जसं आलं तसं सगळं करेल मी. हा, आता स्थानावर जाणार जाणार का? हा, मग घे भंडारा. सगळं करेल मी, सगळं करेल. सांगितलं मी बरोबर आहे ना? जे एवढं सांगलं ते मग पुढचं पण मीच करणार आहे. तुम्ही स्थानावर या स्थानावर गेल्यात तर, कारण याच्यामध्ये दोन एक गोष्टी, एक चांगली गोष्ट आहे आणि एक वाईट गोष्ट पण आहे. वाईट गोष्ट म्हणजे वाईट नाही बोलता येणार, पण जिथं जीव अटकले सोबतीला बाहेर उभी आहे, म्हणून यांना स्थानावर जाऊ दे. तर तुमचं पुढचं तसं मी करतो. काय करणार सांगा तुम्ही, बोला इकडे माझ्याशी. स्थानावर जाणार तुम्ही मोकळे मनाने, ते करतो मी सर्व, खेळवतो सर्व. मग आता तुम्ही स्थानावर जाणार तर मी खेळवणार. हा, घ्या वाटी भरा, चला स्थानावर. बांधा केस त्यांचं, एक जण त्यांची केस बांधा. केस बांधून बसले मागे. पिशवी द्या हो, पिशवी द्या. पिशवी द्या. मोकळं करून त्यांचं मान देऊन थांबा हो.
कालूबाई कालूबाई कालूबाईचं घ्या, कालूबाईचं कालूबाईचं घ्या.
मांढरगावी काळूबाईची गोप गोप गे वागिन घेत तिने झेप काळूबाई गावी काळूबाईची गोप गोप गे वागिन घेत तिने झेप काळूबाई.
मांढरगावी काळूबाईची कोप कोप ग वाघीण घेत तिथे झेप काळूबाई ग. मांढरगावी काळूबाईची कोप कोप ग वाघीण घेत तिथे झेप काळूबाई ग.
माऊली, आता तुमचा आम्ही मानपान दिले, आता स्थानावर जाणार का आनंदाने? बोला, जाणार आनंदाने आता? त्या भंडारा सर्वांना आता चला आनंदाने स्थानावर जायचं. ज्याचं त्याचं मान लिहिलेले, ज्याचं त्यांनी करून घ्यायचंय. चला घ्या. घट नाही मांडला ना दादा, काय आणलंय? या बाया घट मांडला सांगतात, आता मांडू शकता का आपण? या तुमच्या आहेत ना, घट मांडू शकतो का? तर नाही. तर मग आपण साधा कलर साधी दिवाबत्ती केली तरी चालेल, कारण कसं आहे ते बोलून गेलेले. हा काय मालक इकडे या. साधा कलश भरणार का त्यांच्या नावाने? कधी भरणार? मंगळवारी.